Shital Mohite व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? तर काय झाले बघा, या ठिकाणी आपलं टेरेसवरती काय होतं बघा, इथं आपलं ग्रीन शेड होतं, ते काय झालं पडलं. हे काय हे आता तुम्हाला तुम्ही हे बघा, आता हे सगळं आता आम्ही गुंडाळून ठेवले आणि हे लाकूड वगैरे हे आता काय झालं तर कुजलेलं होतं आणि हे सगळं पडलं. त्यामुळं जे जे ह्यामध्ये होतं इथं सगळ्या कुंड्या वगैरे होत्या ते अशा सगळीकडं अशा आता साईडला आम्ही अशा लावून ठेवलेले आहेत. जिथं जागा मिळेल तिथं असं टेरेसवर सगळ्या आपल्या आता ह्या कुंड्या उन्हामध्येच आहेत सगळ्या जास्त. हे बघू शकताय तुम्ही. भैयाला आता पाणी घालायला लागलाय सगळ्या झाडांना. आणि इकडं पण बघा, उरलेली इकडं पण झाडं आपण ठेवलेली आहेत तिथं. हे काय खूप वाईट वाटलं ते पडल्यानंतर, कारण त्यांची सावली म्हणजे निवाराच त्यांचा असा खाली एकदम कोसळला. त्यामुळं ते आता सगळं असं सगळ्या टेरेसवरती हे आपल्या सगळी ही झाडं आपल्याला बघायला मिळतील. आपली शेंगाचा वेल होता तो पण हे झाला. आणि आता हे काम आपलं जास्त आम्हाला त्या काम वाढवून ठेवलेलं आहे. आता काय करायचं, हे आता सगळं चांगल्या ह्याला काट्या आणून चांगलं करणार आहे आता ह्याचं. हे काय म्हणजे तेवढ्या आमच्या एवढ्या शेडमध्ये आता ही केवढी जागा आहे सांगा, एवढ्या शेडमध्ये ह्या सगळ्या कुंड्या आतमध्ये होत्या आणि आता सगळ्या टेरेसवरती टेरेसभर सगळ्या ह्या कुंड्या आहेत बघा ह्या. आणि नेमका उन्हाळा सुरू आहे आणि ह्यांना असं म्हणजे उन्हात झालं आहे सगळं आता. तर लवकरच ह्याचं आम्ही आता ह्यांना सावली करणार आहे. तर चला म्हटलं तुम्हाला थोडंसं दाखवावं. आणि काय म्हणताय सांगा तुम्ही?
काय नाही बघा, हेच चालू आहे काम. उन्हाळ्याच्या अगोदर मोडलं बरं झालं. उन्हाळ्यात मोडलं असतं म्हणजे जरा अजून अडचण आली असती. चालू आहे हळूहळू हळूहळू काहीतरी. आता भैया आहे, क्रांती आहे, चालू आहे. मी माझं जरा परीक्षा असल्यामुळे मी काय केलेलं नाही.
हां,
मी आत्ताच वर आलोय. बघूया आता 2 दिवसात होईल तयार.
तर हे काय असं झालंय बघा. आणि सुरुवातीचं तुम्हाला सांगते, म्हणजे आम्ही सुरुवात ना tarracegardenची सुरुवात कुठनं झाली ते आम्हाला सांगतो.
गार्डनिंग आमची सुरुवात होती गार्डन
हा तुम्हाला हा मातीचा बेड दिसतोय ना, इथं आमची पहिली सुरुवात आहे. म्हणजे सुरुवातीला आम्ही घर बांधल्यानंतर हा इथून बाहेर ना, म्हणजे ह्याच्या पलीकडे जे आहे ना आपला हा काय म्हणतात ते गॅलरीसाठी आम्ही काढलेले होतं.
गॅलरी आहे.
म्हणजे हे काय तुम्ही बघू शकाल बघा, हे ना इथून इकडं असा गॅलरीचाच हा पट्टा आहे सगळा पूर्ण हा असा. मग इथं काय केलं आम्ही सुरुवातीला छोटी छोटी झाडं, म्हणजे आता समजा हे आता हा गवती चहा किंवा तुम्हाला एक हे दाखवते, हा कढीपत्ता आहे बघा, आता तुम्ही बघू शकता, हा सुरुवातीचा कढीपत्ता आहे. म्हणजे ह्या झाडाला ना किती मोठा आहे होते आपण काढलेलं, 15 वर्षाचं झाड आहे. म्हणजे आता हे तुम्हाला छोटं आता वाटेल, पण ह्याच्या आम्ही जास्त ह्याला आम्ही वाढू दिलेलं नाही. वरचेवर ह्याचं आम्ही फांद्या वगैरे काढलेल्या आहेत, नाहीतर असं खूप जाड त्याचा बुंदा झालेला होता. ही आमची पहिली सुरुवात या कढीपत्त्यापासून झाली आणि मग त्याच्यानंतर एक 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 करत कुंड्या आम्ही हे सगळं आता आपल्या टेरेसबरोबर सगळ्या आपल्या ह्या कुंड्या झालेल्या आहेत. आणि हे आहे आंब्याचं झाड आता आपलं. हे काय हे कढीपत्त्याचंच आहे. आता नवीन फुटायले. आणि हे सगळे आंब्याला वगैरे आपल्या ह्या मोहर आंबा हा तळातूनच म्हणजे आपल्या जमिनीवरती आहे, तो वरती आलेला आहे, हा का टेरेसवरचा नाही. तर अशा प्रकारे ही आमची अवस्था आता झालेली आहे. कारण कसं असते, सावलीतल्या झाडांची खूप काळजी घ्यावी लागते आणि नेहमी उन्हात असणारी झाडं आहेत त्यांचं काय एवढे हे नसते. मग बघूया आता हळूहळू आता करून घ्यायचं. आणि हे कालच हे झालं, मग पडलं एकदम ते, मग आता ते कांदा करून घ्यायचं आहे. तर चला म्हटलं, चला तुम्हाला दाखवावं. तर चल भैया, आता काय झालं तुझं का उद्या करणार तू?
झालं.
हां. <laughs> तर भैया आला म्हणून ते आपलं जमलं पटपट त्यानं आपलं काढून, कारण पडलं त्यावेळेला छोटी छोटी झाडं त्याच्या खाली सापडलेली होती, असं झालं.
झालं.
तर चला काय नाही, बाय, नंतर भेटू एक छान झाल्यानंतर. म्हणजे आपलं जो हा निवारा आहे आपल्या झाडांचा, हे ग्रीन शेड हे गुंडाळून ठेवले बघा असं. तर चला, ओके, बाय, thank you.